माहेरहून 2 लाख रुपये न आणल्याने 24 वर्षीय विवाहितेला फाशी देऊन जीवे मारण्याचा प्रयत्न केला. यातून बचावलेल्या विवाहितेचा मंगळवारी तारीख 10 बनोटी, तालुका सोयगाव येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी सासरच्या 6 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करून भडगाव, जिल्हा जळगाव येथील पोलीस ठाण्यात वर्ग करण्यात आला. नरीन मन्नान खाटीक वय 24 असे मृत विवाहितेचे नाव आहे. बनोटी येथील नरीन यांचा 2019ला कजगाव, जिल्हा जळगाव येथील मन्नान जाकीर खाटीक यांच्यासोबत लग्न झाले. सासरच्या मंडळींना लग्नात मानपान दिला नाही म्हणून बकऱ्यांच्या व्यापारासाठी 2 लाख रुपयाची मागणी करीत शिवीगाळ आणि मारहाण करत माहेरी पाठवून दिले होते. मात्र गावातील प्रतिष्ठित व्यक्तीच्या मध्यस्थीने पुन्हा सासरी पाठवले. परंतु पती, सासू, नणंद, दीर, मावस बहीण, काका, सासरा यांच्याकडून छळ आणि पैशाची मागणी होतच राहिली. माहेरच्यांनी पैसे न दिल्याने मारहाण करीत दोरीने गळा आवळून मारण्याचा प्रयत्न केला. यामध्ये गंभीर दुखापत झालेल्या नरीनला शेजारील मनोज टेलर आणि इतर लोकांनी चाळीसगाव येथे उपचारासाठी नेले. तेथून नाशिक येथे हलवले. मात्र तब्येतीत सुधारणा होत नसल्याने बनोटी येथील घरी आणले असता मंगळवारी तिचा मृत्यू झाला.